ST आरक्षण बचाव संदर्भात येणाऱ्या 21 आँगस्ट रोजी अनेक संघटना वतीने शांततेत भारत बंद पुकारले आहेत. यात रविवारी भीमटेकडी येथे SC आरक्षण बचाव विषयावर बैठक घेण्यात आली. यात amravati शहरातील अनेक संघटनांनी भारत बंदला पाठिंबा दिलाय. आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने शांततेत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत आझाद समाज पार्टीचे प्रवक्ता किरण गुडधे यांनी माहिती स्पष्ट केली.
सुप्रीम कोर्टाचा जो SC ST वर्गीकरणाची जी म्हणजे निर्णय झालेला आहे आणि तो स्टेटला त्यांनी काही गाईडलाईन दिलेली आहे. या वर्गीकरणाच्या विरोधात आज amravati जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी तसेच SC ST समाजामध्ये काम करणारे कार्यकर्ते, पदाधिकारी, विविध पक्ष संघटना यांनी एकत्रित येऊन एक मीटिंग आयोजित केली होती. त्या मीटिंगमध्ये असं निर्णय झाला की येणाऱ्या 21 आँगस्ट भारत बंदला म्हणजे समर्थन म्हणून आज amravati जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन ठेवणार आहोत. यासोबतच जे तालुका लेवलवर जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आपल्या तहसीलदार म्हणजे तहसील कार्यालयावर एक दिवसाचं धरणे आंदोलन द्यावं आणि त्यानंतर 4 ते 5 वाजता कलेक्टर असो, तहसीलदार असो यांच्यामार्फत सरकारला एक निवेदन द्यावं की हे जे काही वर्गीकरणाचा सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय घेतलेला आहे तो मागे घ्यावा. यासाठी हे जे आंदोलन आहे हे अत्यंत शांतमय सर्वांनी करायचं आहे. पेंडॉल टाकून तिथे धरणे द्यायचं आहे. सोबतच काळ्या फिती लावून ज्या निर्णयाचा निषेध करायचा आहे. SC ST समाजातील लोकांना, नागरिकांना अशी विनंती करतो की या 21 तारखेच्या भारत बंद आंदोलनामध्ये मोठ्यात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे ही नम्र विनंती. जय भीम, जय संविधान.